केस घेणार केस केस घेणार केस पाचशे रुपयाला शंभर ग्राम केस.
ओय केसवाले, केसवाले, ओय ओय.
मला तुमची कसली केस?
आमची केस शे शे ताची हो.
आम्ही भाऊ सक्क वचनाला पक्क घेऊ काय तुमचं?
हं, आल्या तिकडं मुक्क घ्यायला. हं, लाज वाटते का काय?
अहो मुक्क म्हणा ना हो मी.
मग
मुख्य विषय म्हणालोय मी.
असं होय सखाराम.
दारू उघडायला इतका वेळ का लागला?
झोपले असणार, दुसरं काही काम आहे होय यांना? नुसतं खायचं आणि झोपायचं.
झोपले नव्हते ग, दार उघडायला गडबडीने आले आणि चक्कर येऊन पडले. सुरेश,
सुरेश, अरे सुरेश, माझे यात दागिने नाहीत रे, यातले दागिने गायब झालेत सगळे.
काय सांगतेस काय?
हे बघा, ह्याच्यातले सगळे दागिने गायब आहेत.
अरे बापरे, खरंच की.
अरे देवा, आता मी काय करणार?
अगं आई, अगं तुझ्या शिवाय या घरात दुसरं कुणीच नव्हतं, मग मग दागिने जातात कुठे?
आजी, तुला काय झालं का? काय झालं? थांब, मी आणतो.
तात्या, तुला किती वेळ सांगितलंय पाणी द्यायचं नाही म्हणून सांगितलंय ना? तांब्या नाही मिळणार. चल बाजूला, चल चल.
लिव्हर.
लिव्हर.
अरे लिव्हर नाही रे, लवर असेल.
अरे दोन्ही बी सारखं, लिव्हर काय आणि लवर काय. दारू पेल्यावर लवर बी बिघडते आणि लिव्हर बी बिघडतोय.
हा?